राम राम मित्रांनो. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे, 2-3 दिवस झाले मी आलो पुण्याला. म्हणजे मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तर जर पाहिला नसेल तर जाऊन पहा. समजा ते मी आलो पुण्याला, 2-4 दिवस झालेत. तर म्हणजे अजून काय काम लागलं नाही, समजा रोज चालू आहे काम पाहणं. म्हणजे काम आहेत, परंतु समजा असं जे समजा ड्रायव्हिंग करतो ना मी समजा, त्याच्यामुळं गाडीवर जसं पाहिजे तसं काही काम अजून लागलं नाही. तर आज परत जाणार आहे मी. जर समजा असलं चांगलं काम, म्हणजे पगार पाणी जर चांगलं असलं तर मी रेग्युलर करणार आहे ते काम. आता आज जाऊ, बघू समजा काय होतं तर. आणि <clears throat> म्हणजे आता एवढा महिना काढतो समजा इथं, त्याच्यानंतर मग थोडेफार पैसे जमा झाले की मग रूम करणार आहे मी वेगळी. आणि मग त्याच्यानंतर सोनाला आणि दीदीला घेऊन येणार आहे, कारण की ते घरी आहे आणि इथं काही मन नाही लागत मग कामाला. आबी लय मागं लागला होता, रडा लागला होता आबी, त्याच्यामुळे मी आबीला घेऊन आलो सोबत. सध्या झोपलेला आहे तो. तर पाहतो मित्रांनो, आता आज जातो मी कामावर, पाहतो कसा काय पगार वगैरे, टायमिंग कसं आहे कामाचं काय आहे.